मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांनी शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री लखन कुमावत यांच्या निवासस्थानी भेट दिली. सातपूर अंबड लिंक रोडलगत जाधव टाउनशिप येथे श्री लखन कुमावत यांनी त्यांच्या निवासस्थानी राजाभाऊ वाजे यांचे स्वागत केले. यावेळी लखन कुमावत यांच्या मातोश्री मीनाताई कुमावत, सौ पूनम कुमावत यांनी राजाभाऊ वाजे यांचे औक्षण केले. यावेळी परिसरातील महिलांना एकत्र करून लखन कुमावत यांनी छोटेखानी कॉर्नर मीटिंग घेतली. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी लोकसभा निवडणुकीची भूमिका स्पष्ट केली. या सदिच्छा भेटप्रसंगी माजी नगरसेवक मधुकर जाधव, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, विजय बुरकुल, गौरव जाधव, विकास सोनवणे, श्याम कुमावत, सागर पाटील, रोहित चौधरी, सुरेंद्र गुप्ता, गौरव कटके, श्रावण वाणी, देशमुख हिरे, सुनीता सोनवणे, इंदुबाई चौरे आदी उपस्थित होते.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.